गावाकडे खूप मजा आहे. तुम्ही येताय काय नदीवर पोहायला?
कोकणामध्ये बघा किती नदीला पाणी आहे. येता का तुम्ही कोकणात पोहायला?
8 दिवस आहे ना मुसळधार पाऊस पडत होता कोकणामध्ये, आमच्याकडे गुहागर साईडला. आणि जवळजवळ आता 4-5 दिवस झाले ना पूर्ण ऊन पडतंय, थोडासा काळोख करतो पण पाऊस पडत नाही, रिमझिम पडला तर पावसाने विश्रांती घेतली. आणि त्यानंतर आपण बघाल ना नदीचं पाणी पूर्ण गढूळ झालं होतं, मुसळधार पाऊस लागत होता. त्यानंतर बघितलं तर एकदम निवळ पाणी झालंय, सुंदर आणि शांत पाणी वाहते. आज इथे मॅगी पार्टी प्लॅन केलेला आहे, तर सर्वजण लहान मुलं असतील वाडीतले सर्वजण इथे आलेले आहेत. आणि तुम्हाला धूर दिसत असेल, तिकडे छोटीशी चूल मांडलेली आहे, ते तुम्हाला धूर येताना दिसतोय. तिथे मॅगी बनवत आहेत आणि सर्व जी लहान मुलं आहेत ती ह्या बाजूला पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करतायत. हे बघा पूर्ण निवळ पाणी आहे, खाली जर पाण्यामध्ये बघितलं ना खालचं तळ दिसतं. आणि निवळ पाणी असल्यामुळे आम्ही रात्रीचं ज्या वेळेला किरव्या पकडायला येतो ना त्यावेळेला किरव्या सुद्धा पटकन दिसतात. गॅसबत्तीवरती नंतर चार्जिंगची आता बॅटरी घेऊन आम्ही किरव्या पकडण्यासाठी, खेकडे पकडण्यासाठी येतो, त्यामुळे खेकडे सुद्धा संध्याकाळचे भरपूर गावतात. तर त्या साईडला लहान मुलं आहेत ना सर्व, त्या साईडला आपण जाऊया. मस्त मजा मस्ती चालली आहे सगळ्यांची तिकडे. नदीच्या किनाऱ्यावरच आज मॅगी पार्टी आहे, सगळेजण लहान मुलं आलेत. तर बरेच जण बघितले तर सगळेजण इकडे पाण्यामध्येच इकडे खेळायचा आनंद घेतात. शिव शिव, पण शाळा कधी सुरू होणार आहे तुझी? शाळा कधी सुरू होणार आहे? नाही माहिती. मग शाळा सुरू व्हायच्या अगोदर मजा करून घेतोय का पाण्यामध्ये? तर सगळ्यांची एन्जॉयमेंट चालली आहे इकडे. समोर मग असं बांध घातलंय. तर इकडे चिपळूण साईडला वगैरे ना आमच्याकडे असं बांधण घालतात, म्हणजे मासे वगैरे पकडायचे असतील ना तर नदीमध्ये असे बांधण घालायचं, मध्ये असे मांस बांधतात आणि खाली कोय नसेल त्यानंतर मोठी जाळं वगैरे लावून मासे पकडतात, असं बांधण घातलं जातं. हे गुहागर साईडला नाही पण चिपळूण साईडला ज्या मोठ्या मोठ्या नदी आहेत त्या ठिकाणी बांधण घातलं जातं. तर लहान मुलांनी तसा थोडा छोटासा प्रयत्न केलाय. रुद्र, कधीपासून शाळा सुरू होणार आहे तुझी?
16 जून.
16 तारखेच्या अगोदर खूप मजा करून घेताय तुम्ही सगळेजण. खेकडे पकडायला आला होता काय रुद्र तू? पकडल्या का खेकडे? हे तुम्ही मासे किती पकडलेत? मासे आहेत काय? नाही मासे? <laughs> तर सगळेजण खेळतात मस्त इथे. सगळीजण मुलं मजा करतायत ना, तर जवळजवळ सकाळी 10-11 वाजता सर्वजण आलेत, पाण्यामध्ये मजा करतायत. आणि आयुष इथे खेळतोय. आयुष कुठे गेला? आयुष किती वाजता आलास नदीमध्ये खेळायला?
आम्ही सकाळी.
सकाळीच आलात. मग आता सकाळी तर जवळजवळ 2 वाजले तरी पण सगळे येत आहेत. मग काय जेवणाची वगैरे काय प्लॅनिंग केलंय की नाही?
हो, तिकडे पार्टी.
मॅगी पार्टी आहे.
कुठे?
तिकडे.
वा, तिकडे हा चूळ मांडले तिथे मस्त मॅगी पार्टी आहे का? मग मॅगी खाणार का तुम्ही सगळेजण? अरे यार, मग फुल तयारीतच आलात.
हा.
होय.
आणि थम्सअप पण आणलंय का?
हो.
थंडा, मग थंडा प्यायले का सगळेजण?
होय होय.
हा, मग मजा वाटते ना एकदम पाण्यामध्ये आंघोळी करायला. मग मासे पकडायला काय गळबीळ आणले का मासे पकडायला?
नाही, हिरव्या पकडणार.
किरव्या पकडणार. तर सर्वजण एकदम एन्जॉय करतात. एकदम वातावरण बघितलं ना, गावचं वातावरण कसं असतं ते लहान मुलांना नदी, त्यानंतर नदीवरती वगैरे एन्जॉय करायला भेटतं. आणि शहराकडून जेव्हा आपण गावाकडे येतो तेव्हा गावाची जी सौंदर्य आहे, गावाकडचं काय जो आनंद आहे ते आपल्याला समजतं, मुंबईकराला समजतं. आणि बघितलं तर लहान मुलं सर्व ही जी आहे ती सर्व जी मुलं आहेत आपली माध्यमिक शाळा असते, त्या शाळेमध्ये जाणारी सर्व मुलं आहेत. आणि ती सगळ्यांना आता सुट्टी असल्यामुळे जे मे महिन्याची सुट्टी असते म्हणजे 16 तारखेला शाळा सुरू होतील, त्यानंतर जी सुट्टी असते त्याच्यामध्ये सगळेजण एन्जॉय करतात. अभ्यासाचं वगैरे कुठचं टेन्शन नाही, कारण की आता नवीन वर्ग सुरू होतील त्याच्या अगोदर सगळेजण एन्जॉयमेंट करतायत. आणि पाऊस नसल्यामुळे थोडं आनंदसुद्धा साजरा करायला पडतो, कारण की मोठा पाऊस पडत असतो त्यावेळेला कोण आई वडील घराच्या बाहेर जाऊन देत नाही, त्यामुळे. पण आता जो पाऊस आहे तो पाऊस थांबला आहे, मस्त ऊन पडलंय आणि गार पाणी वाहतंय, थंड नितळ पाणी वाहतंय, त्याचे सगळे एन्जॉयमेंट करतायत. करतोय काय करतोय तू? आ काय करतोय? सरबत बनवतोय का? अरे यार वा, मस्त सरबत बनवलं. बाग बघायला होतं का? बाग बघायला मग मोठी नारळाची बाग आहे. पकडले? खेकडे पकडले. आंघोळी नाही करणार तू? तू आंघोळी नाही करणार? आंघोळी नाही करणार? भीती वाटते पाण्याची? भीती वाटते नाही ना? <laughs> भीती नाही ना वाटत?
गंमत.
शिवण जातोय ना तू? तर ह्या ठिकाणी आहे ना इकडे मोठा असा ढो आहे. इकडे जेव्हा मोठं पाणी येतं त्यावेळेला वरपर्यंत पाणी येतं. त्या ठिकाणी आम्ही गणपती विसर्जन सुद्धा करतो. आणि हा भाग आहे तो बघितलं ना, पूर्ण ह्या बाजूला झाडं आहेत सर्व, पात्रावरती सर्व ही झाडं आलेत आणि त्यामुळे इकडे आहे ना सुंदर सावली असते. बाहेर बाहेर किती ऊन असू दे, त्यामुळे इथं गारवा कायमस्वरूपी आपल्याला गारवा पाहायला मिळतो. मॅगी पार्टीची तयारी केलेली आहे. ह्या ठिकाणी आम्ही सर्व आहे ना कांदे वगैरे इथेच कट केले आणि सर्व मॅगीची पाकिटं बघा इथं सर्व आहेत. आणि इथं छोटीशी चूळ बांधलेली आहे ना, ही चूळ आहे आमची. तर या ठिकाणी मॅगी तयार झाले, गरमागरम मॅगी आता तयार होईल. आणि ह्या बाजूला छोटी सर्व मुळे ती थंड पाण्यामध्ये आंघोळी करतायत आणि आंघोळी झाली की थोड्या वेळातच आता मॅगी तयार होईल. त्यामुळे गरम गरम मॅगीचा सर्वजण आस्वाद घेतील.
बसा असे साईडने.
ए आता मॅगी पार्टी होणार आहे, सगळ्यांनी पंगत लावायची इथं लाईनीमध्ये. लग्नाला कसे बसता तुम्ही पंक्तीला, ते सगळ्यांनी बसा इथं.
शिव आणि तू घे. हा, चमचे पुरतील काय? पुरतील.
पुरतील पुरतील, बसा मांडी घालून बसा, इथेच बसा खाली.
ये ये तू
नंतर खाऊन झाल्यावर परत आंघोळी करायचीच आहे.
भेटेल परत परत, फक्त आधी थोडी थोडी घ्या.
हा, नंतर आंघोळ करायचं.
अरे दोघा दोघांनी बसा.
दोघा ते भाऊ भाऊ बसा.
<laughs>
मीरा बस. तू नानू इकडून ये रे, इकडून ये ना. अरे बघितलं रे राजा, इकडून ये. शिवाय अवनी, अवनीला याच्यात दे, हिला चमचा द्या.
चमचा दे हिला.
अवनीचा पार्टनर कोण नाही?
ए तू टेस्ट केली का?
अवनी धू.
का टेस्ट कशी आहे सांग मला.
अवनीचा पार्टनर कोण नाही ना मग.
कशी झाली मॅगी?
खूप सुंदर.
सुंदर झाले ना? तर बघा इथे सगळेजण मॅगीचा आनंद घेतात. रुद्र कशी झाली मॅगी?
सुंदर.
सुंदर झाले ना एकदम? आवडली ना?
ए Arun काका सांगतात नाही जरा धुवून आण ना.
मी हवायच काय सुटती का तिला?
बरोबर आहे. असू दे जरा, जा जरा धुवून आण. हिच्यावरती टाका वहिनी. रुद्र राहिला ना.
रुद्र तू पण बस. <laughs>
ए शिवांश, मॅगी भरवती.
मीरा, मीरा कशी झाली मॅगी?
ए
कशी झाली मॅगी सांग तू, कशी झाली मॅगी?
ओ तुम्हाला टोपातून देऊ काय?
सुंदर झाली ना? एकदम सुंदर झाली ना? मीरा तुला नाही आवडली? तुला नाही आवडली?
ओ दादा,
आवडली ना? <laughs> सुंदर झाली की नाही? सुंदर.
हो बघ.
टोपातून देऊ काय?
साकेत कसे झाले? सुंदर झाले का? सुंदर. सुंदर नितळ पाणी वाहत आहे, एकदम थंड वातावरण. कारण की वरती जरी ऊन पडलं असलं तरी इथे खूप झाडी आहे, त्यामुळे इकडचं वातावरण एकदम थंड आहे, पाणीसुद्धा गार आहे. आणि ह्या सुंदर किनाऱ्यावरती इथं आमची मॅगी पार्टी चालली आहे. इकडे सगळी बच्ची कंपनी आहे, ती सर्व मॅगी तयार झाली, ती मॅगी खात आहेत सर्व. आणि ह्या बाजूलाच नारळाची वगैरे बाग आहे. घरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती हे आमची सुंदर अशी नदी वाहते. आणि ह्या नदीला झरी नाव आहे, कारण की हिला 12 महिने पाणी असतं. झरे आहेत या नदीला, त्यामुळे हिला झरी नाव आहे.
पाणी पाहिजे पाहिजे. पाणी सुटते.